आत्तापर्यंत पीक विमा मंजूर झालेल्या शेतकऱ्यांना 25% विम्याची रक्कम मिळाली आहे, तर उर्वरित 75% विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जात आहे. तरीही अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे आलेले नाहीत. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना पीक विमा का मिळत नाही याबाबत अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. तुम्हाला पीक विमा का मिळत नाही, त्यामध्ये तुमच्याकडून काय त्रुटी झाल्या आहेत आणि तुम्हाला पीक विमा मिळाला आहे की नाही याची सविस्तर माहिती मिळवण्यासाठी काही बाबी सांगणार आहोत, ते तपासून घ्या तुम्ही. सरकारच्या नवीन नियमानुसार सर्व सरकारी योजनांचे पैसे, यामध्ये पीक विमा, नुकसान भरपाई आणि दुष्काळ अनुदान थेट शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यात जमा केला जातात. त्यामुळे तुम्ही खात्री करा की तुमचं बँक खाते आधारशी लिंक आहे की नाही. पीक विमा अर्ज करताना दिलेल्या खात्याचा नंबर आधारशी लिंक असावा लागतो. तसेच तुमचा पीक विमा अर्ज जर फेटाळला गेला असेल किंवा त्यामध्ये कोणतीही चूक असलेली असेल तर तुम्ही पीक विमा लाभापासून वंचित राहू शकता. अशा परिस्थितीत तुमच्या अर्जाची स्थिती तपासा. काही जिल्ह्यामध्ये सोयाबीन, कापूस किंवा इतर पिकांसाठी पीक विमा मंजूर केला आहे. तुम्ही ज्या पिकांसाठी विमा भरला आहे त्या पिकांसाठी तुमच्या महसूल विभागात पीक विमा मंजूर झाला आहे का हेही तपासा. विमा कंपनीच्या नियमानुसार <clears throat> E पीक पाहणी अनिवार्य आहे. जर तुम्ही ई पीक पाहणी केली नाही तर तुम्हाला पीक विमाचा लाभ मिळण्याची शक्यता कमी होऊ शकते. जर तुम्हाला अद्याप पीक विमा मिळालेला नसेल तर तुम्ही थेट विमा कंपनीला संपर्क साधून च्या अर्जाची स्थिती तपासू शकता. विमा नोंदणी पावतीवर असलेल्या हेल्पलाईन क्रमांकावर कॉल करा. तुम्हाला तुमच्या अर्जाची स्थिती, पीक विमा मिळाला आहे का आणि किती रक्कम मिळाली आहे याबाबत माहिती मिळवता येईल. तुम्हाला पीक विमा मिळाला आहे का ते तपासण्यासाठी विमा कंपनीकडून प्राप्त होणारी माहिती सर्वात महत्त्वाची आहे. मित्रांनो, विमा कंपनीने दिलेल्या निर्देशाचे तुम्ही पालन करून विमा कंपनीची योग्य माहिती तपासून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.